डख साहेबांकरिता एक मोलाचा संदेश. श्रीमान डख साहेब, आपण हवामान तज्ज्ञ आहात आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आपल्याला अमाप ज्ञान आणि अनुभवासाठी देवासारखा मानतो. पण एक नम्र विनंती, काय पेरा काय पेरू नका हे मात्र आम्हाला तुम्ही सांगू नका. कारण ही शेती पावसावर नाही, तर शेतकऱ्याच्या मेहनतीवर, मातीच्या भावनेवर आणि निसर्गाच्या दयेवर चालते. शेती म्हणजे थोडं आशेवर, थोडं थंडीनं, थोडं उन्हानं आणि बरंचसं विश्वासानं भरलेलं जगणं आहे. आपण हवामानाचा अंदाज द्या, पाऊस केव्हा येईल तेही सांगा, बाकी पेरणीची जबाबदारी आमची. शेतकरी काय करतो, कधी पेरतो हे त्याला त्याच्या जमिनीत कळतं, चांगलं माहिती. शेतकऱ्याला गोंधळात नाही, तर जाहीर मार्गदर्शनच हवं. आपलं बोलणं हे प्रेरणादायी हवामान ज्ञान असावं. निर्णय घेणं हे आम्हा मातीतल्या माणसाचं असावं. श्रीमान डख साहेब, आपल्याला शेवटची विनंती. आपण अनेकदा आपले व्हिडिओ बघत असताना आम्हाला जाणवतं की आपण सोयाबीनच्या, हरभऱ्याच्या किंवा कापसाच्या जाहिराती करताना आम्हाला दिसतं. आपल्यावर भोळी भाबडी ही जनता डोळे झाकून विश्वास ठेवते, परंतु या विश्वासाचं आपण विश्वासघातात रूपांतर करण्याचा विचार करत असाल तर नक्कीच थांबा. डख साहेब, मी आपल्याला सल्ला देण्याइतका मोठा नक्कीच नाही आहे, परंतु आपल्यासारख्या शेतकरी पुत्राने काही पैशाच्या लालचेपोटी शेतकऱ्यांना चुकीची माहिती पुरवणं हे नक्कीच निराशाजनक आहे डख साहेब. डख साहेब, मी आपणास एवढीच विनंती करतो की आपण नक्कीच हवामान अंदाज सांगा. त्या अंदाजामुळे अनेक शेतकऱ्यांचा फायदाही होतो, तर काहींचं नुकसानही होतं. परंतु आपण जे हे चालवलं आहे ते नक्कीच थांबवा. आपण काही दिवसापूर्वी आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला 10 एकर शेती आहे आणि मी 2-3 दिवसा अगोदर एका व्हिडिओमध्ये बघितलं की आपण 33 बॅग सोयाबीन ही पेरण्यासाठी चालवली. हे कुठंतरी न पटण्यासारखं आहे. त्यामुळे डख साहेब, मी परत एकदा आपणास विनंती करतो की हे थांबवा. आम्ही आपल्याला नक्कीच देवापेक्षाही श्रेष्ठ मानतो, कारण की आपण जे करताय ते खरोखर आपलं हे ज्ञान वाखणण्याजोगं आहे. परंतु या ज्ञानाचा वापर आपण चुकीच्या ठिकाणी वापरू नये. म्हणजे.